नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास धडा तिसरा धार्मिक समन्वय या धड्याचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. यामध्ये चार प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक ते चार सर्व उत्तरे आपण व्यवस्थित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, परस्पर संबंध शोधून लिहा. श्री बसवेश्वर, त्याचं उत्तर आहे कर्नाटक. मीराबाई मेवाड, रामानंद उत्तर भारत, चैतन्य महाप्रभू बंगाल, चक्रधर महाराष्ट्र, शंकरदेव आसाम. जे संत दिलेले आहेत त्यांचे राहण्याचे ठिकाण दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील तक्ता पूर्ण करा. भक्ती चळवळ तुलसीदास रामचरितमानस, महानुभाव पंथ चक्रधर स्वामी लीळा चरित्र, शीख धर्म गुरु नानक गुरु ग्रंथ साहिब. प्रश्न क्रमांक तीन, लिहिते व्हा. संत कबीर हे भक्ती चळवळीतील विख्यात संत म्हणून उदयास आले. उत्तर, संत कबीर हे भक्त चळवळीतील विख्यात संत होय. त्यांनी तीर्थक्षेत्रे, वृत्ते, मूर्तिपूजा यांना महत्त्व दिले नाही. सत्यालाच ईश्वर मानले. सर्व मानक एक असल्याची शिकवण दिली. जातीभेद, पंथभेद, धर्मभेद मानले नाहीत. त्यांना हिंदू मुस्लिमांचे ऐक्य साधावयाचे होते. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना कडक शब्दात फटकारले. दोन, संत बसवेश्वरांच्या कार्याचा समाजावर झालेला परिणाम. उत्तर, कर्नाटकात बसवेश्वर बसवेश्वरांनी लिंगायत विचारधारेचा प्रसार केला. त्यांनी जातीभेदाला विरोध केला. श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व सांगितले. त्यांचे काय कवे कैलास हे प्रसिद्ध वचन आहे. त्याचा अर्थ श्रम हाच कैलास होय असा आहे. आपल्या चळवळीमध्ये त्यांनी स्त्रियांनाही सहभागी करून घेतले. अनुभव मंटप या सभागृहामध्ये होणाऱ्या धर्मचर्चेत सर्व जातीचे स्त्री पुरुष सहभागी होऊ लागले. त्यामुळे त्यांच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला. चार, खालील चौकटीत लपलेली संतांची नावे शोधायची आहेत. इथे नावानं टिक करून दिलेलं आहे. गुरु गोविंद सिंग, गुरु नानक, रामानंद, सूरदास, पंप, संतसेना, पुरंदरदास, मंथंत स्वामी, मीराबाई, कबीर, रोहिदास, गुरु नानक. यामध्ये लपलेल्या सर्व संतांची आपण व्यवस्थित नावे लिहिलेली आहेत. सर्व स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.